विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपल्याला अपूर्ण म्हणी पूर्ण करायच्या आहेत. आपल्यासमोर म्हणीचा अर्धा भाग येईल. आपण पुढचा भाग पूर्ण करून ती म्हण पूर्ण करायची आहे. पहिली म्हण, संन्याशाच्या लग्नाला. पुढचा भाग पूर्ण करण्यासाठी आपल्यासमोर 10 सेकंद असणार आहेत. संन्याशाच्या लग्नाला. उत्तर आहे शेंडीपासून सुरुवात. 2. सुंभ जळाला तरी. उत्तर आहे पीळ जात नाही. 3. होळी जळाली आणि. उत्तर आहे थंडी पळाली. 4. एडं पेरलंय आणि. उत्तर आहे खुळं उगवलंय. 5. अघटित वार्ता आणि. उत्तर आहे कोल्हे गेले तीर्था. 6. अंधेर नगरी. उत्तर आहे चौकट राजा. 7. अति झालं. उत्तर आहे हसू आलं. 8. अति उदार. उत्तर आहे सदा नादार. 9. अनुभव जेवढा वृद्ध. उत्तर आहे तेवढा तो समृद्ध. आणि शेवटची आणि नवीन म्हण, मूर्ख लोक भांडती.
उत्तर आहे वकील घरे बांधती. विद्यार्थी मित्र हो, अपूर्ण म्हणी पूर्ण करा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.